कोमल है तू, कमजोर नहीं, शक्ति का नाम ही नारी है. सबको जीवन देने वाली, मौत भी तुझसे हारी है, मौत भी तुझसे हारी है.
आपल्या सर्वांच्या जिल्ह्याच्या अक्का म्हणजे आदरणीय माजी खासदार रुपाताई पाटील निलंगेकर यांचा चार जूनला सदुसष्टावा वाढदिवस आहे. त्यानिमित्तानं मी सर्वप्रथम लातूर जिल्ह्याच्या वतीनं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्यांना मनपूर्वक मी या ठिकाणी पहिल्यांदा शुभेच्छा देतो. त्यांचं भावी आयुष्य सुख समाधानाचं जावो, त्यांना चांगलं आरोग्य लाभो अशी पहिल्यांदा ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो.
रुपाताईंनी अक्का फाउंडेशनच्या माध्यमातून जे लोकोपयोगी काम चालू केलेलं आहे आणि त्याची कसलीही प्रसिद्धी ताई स्वतः न करता जे काम करतायत त्या कामासाठी त्यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने ताईंना निरोगी असं समृद्ध असं आयुष्य लाभो ही आई जगदंबेचरणी प्रार्थना.
आदरणीय अक्कांचा वाढदिवस म्हणजे आमच्या आम्हाला काहीतरी एक पर्वणी मिळते, काहीतरी शिकण्याचं एक माध्यम मिळत असतं. आदरणीय अक्का म्हणजे आमच्यासाठी चालतं बोलतं एक ऊर्जापीठ आहे संस्काराचं, विद्येचं.
गेल्या बावीस वर्षापासूनचा माझा आणि अक्कांचा राजकीय संबंध आहे, सहवास आहे. या बावीस वर्षाच्या काळामध्ये अक्कांना अगदी जवळून अनुभवण्याचा योग माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातील कार्यकर्त्याला आला. खरं तर अक्कांना मोठी राजकीय परंपरा आहे, वारसा आहे, परंतु एवढी मोठी राजकीय वारसा आणि परंपरा असताना सुद्धा ते अगदी सामान्य अशा प्रकारचं जीवन जगतात. त्याचं कारण असं आहे की त्यांचा सामान्य लोकांच्या बरोबर असलेला जो जिव्हाळा आहे, सामान्य लोकांच्या बरोबर असलेलं जे प्रेम आहे, यामुळेच ते अगदी सामान्य जीवन प्रामाणिकपणाने जगण्याचा प्रयत्न करतात.
अक्कांनी मला युवा मोर्चामध्ये काम करण्याची संधी दिली, पण त्या संपूर्ण कार्यकाळात कधीच अक्का माझ्यासोबत नेत्यासारख्या वागल्या नाही. तर एखाद्या आईने आपल्या मुलांना सांभाळावं त्या पद्धतीने अक्काने आम्हाला वागणूक दिली, राजकीय संस्कार दिले की समाजात वावरताना आपण कसं वावरलं पाहिजे, कार्यकर्त्यांशी, जनतेशी, गरजू लोकांशी कशा पद्धतीने बोलावं, राजकारणी म्हणून आपण वावरत असताना आपली सार्वजनिक प्रतिमा ही कशी सुदृढ ठेवावी याचं खरं जर शिक्षण कोणी दिलं असेल तर ते अक्काने दिलं.
मैं एक किस्सा सुनाता हूँ. जब अक्का खासदार थे, मेरे बच्ची की शादी थी. अक्का अक्का की उपस्थिति खासदार रहते हुए, संसदीय अधिवेशन रहते हुए भी मेरी शादी में, बच्ची की शादी में जरूर हाजिर हो गए और पूरी शादी होने के बाद, दुल्हन जाने के बाद फिर अक्का गए. ये अक्का का और हमारा पारिवारिक रिश्ता है और इस मौके पर मैं मेरे कादरी परिवार की तरफ से, मेरे दोस्त सभी की तरफ से मैं शुभकामनाएं देता हूँ.
मैं अक्का के बारे में ये कहना चाहूँगा, खासदारकी का इलेक्शन के टाइम में अक्का ने जो हमारे समाज को एक साथ लेके किया चला है और आज तक भी उनका साथ है हमारे समाज के लिए और उनका बहुत बड़ा योगदान है हमारे समाज के लिए। मैं अक्का के बारे में, उनके दिल के बारे में ये कहूँगा कि राजघराने के ही वो हैं और उन्होंने वैसे ही उनका दिल वैसा ही बड़ा है हर समाज को लेके चलने का।
दीन दलित भटके आदिवासी गोरगरीब वंचित समाजातील लोकांना न्याय देण्याचं काम अक्काने आपल्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आहे. की ज्या पद्धतीनं राजमाता जिजाऊ साहेबांनी सर्व सवंगडींना गोरगरीब दराखोऱ्यामध्ये राहणाऱ्या सवंगडींना सोबत घेऊन स्वराज्याची स्थापना करण्यासाठी जी एकजूट केली, जे शिक्षण दिलं, त्याच पद्धतीनं आदरणीय अक्काने देखील या निलंगा तालुक्यामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये जे गोरगरीब समाजामध्ये काम करणारे जे कार्यकर्ते, तळागाळातले कार्यकर्ते, या सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन राजकीय क्रांती करून या जिल्ह्यामध्ये समाज परिवर्तन करण्याचं काम केलं. या सर्व कामामध्ये आदरणीय अक्कांचा मोलाचा वाटा आहे.
बघा, रुपाताईंचा राजकीय प्रवास हा अतिशय वेगळा आहे की त्यांनी बाळकडू आपल्या माहेरीच घेतले राजकारणाचे. आणि काय योगायोग काय असतो की या रुपाताईंना थेट शिवराज पाटील चाकूरकरांच्या विरोधात निवडणूक लढण्याची संधी मिळाली आणि पहिल्याच प्रयत्नात त्या यशस्वी झाल्या. निवडून आल्यानंतर ऐन लोकसभेच्या दालनात जेव्हा शिवराज पाटलांनी त्यांची सोनिया गांधींची ओळख करून दिली तेव्हा त्या शिवराज पाटलांच्या त्यांनी नमस्कार केला, पाया पडल्या त्या. तेव्हा ते पाहून सोनिया गांधींना पण आश्चर्य वाटलं, शिवराज पाटलांना तर वाटलंच वाटलं. अशा एक सुसंस्कृत, म्हणजे कुठलाही अहंकार नाही.
ज्यावेळेस हे गेले त्यावेळेस त्यांना एक पुरस्कार मिळालेला होता आणि तो पुरस्कार दिल्लीला भेटणार होता. त्यावेळेस मी अक्कांना सांगितलं की असं असं आहे आणि मी काही येऊ शकत नाही. परंतु अक्का मला म्हणल्या की तसं काही तुम्ही समजू नका, तुम्ही रवीला घेऊन दिल्लीला या, मी आहे इथं, मी सगळं काही तुमचं हे करते, तिथं तुम्ही या. आणि तिथं गेल्यानंतर माझं सौभाग्य असं की तो पुरस्कार अक्काच्या हातून मला मिळाला. हे माझ्या जीवनातली फार मोठी हे आहे.
एक गोष्ट सांगू इच्छितो की ज्यावेळेस माझ्या वडिलांना हार्ट अटॅक आला होता त्यावेळेस माझे वडील हे गांधी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते. त्यावेळेस आदरणीय अक्कासाहेबांनी प्रत्येक क्षणाची माहिती ही आदरणीय डॉक्टर गांधी साहेबांकडून घेतली होती व असा एक प्रसंग आला होता की त्यावेळेला आमच्या वडिलांना इथून कार्डियाक ॲम्ब्युलन्सने औरंगाबाद या शहरासाठी घेऊन जायचं होतं, पण त्या क्षणाला लातूर जिल्ह्यामध्ये कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध नव्हती. याची माहिती त्यांनी पूर्ण डॉक्टर परिवाराकडून घेतली की या कार्डियाक ॲम्ब्युलन्सचं महत्त्व काय आणि हे पुढे कुण्याही व्यक्तींना हे घडू नये म्हणून त्यांच्या प्रयत्नातून आपल्या जिल्ह्याला कार्डियाक ॲम्ब्युलन्स ही लाभली. जसं मी पाहतोय की त्यांनी प्रत्येक मुलांमध्ये स्वतःच्या मुलांना त्यांनी पाहिलंय. आदरणीय संभाजीभैया पाटील निलंगेकर, आदरणीय छोटू भैया यांना ते पाहतात व प्रत्येक मुलीमध्ये त्यांची मुलीची प्रतिमा ते पाहून प्रत्येक मुलीला असेल, मुलाला असेल ते मार्गदर्शन करत असतात. तर अशा या व्यक्तिमत्वाला माझंही आयुष्य लाभो हीच मी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो.
सामान्य कुटुंबातील कार्यकर्त्याच्या पाठीशी भक्कमपणानं उभं कसं राहावं याचं मूर्तिमंत उदाहरण जर काय असेल तर ते आदरणीय अक्का आहे.
जसं मा जिजाऊनं शिवरायांना शिकवलं त्याच पद्धतीनं अक्काने संभाजीरावांना, अरविंद पाटलांना आणि त्यांच्या मुलींना चांगल्या पद्धतीनं समाजकारणाचे, राजकारणाचे धडे त्या ठिकाणी दिले.
एखादी आई जशी कुटुंबातल्या सदस्यांची काळजी घेते ना, अगदी त्याचप्रमाणे सगळ्या मतदारसंघाची ते आई आहेत, म्हणूनच त्यांना अक्का म्हटलं जातं.
फूलों की तरह मुस्कुराते रहना, कांटों का कभी नाम न हो, लंबी उम्र लग जाए अक्का, आपको जीवन में कभी शाम न हो, जीवन में कभी शाम न हो.
माई माऊलीची माया अनमोल माया, ऊन सावली सुखाची ममतेची छाया. माई माऊलीची माया अनमोल माया, ऊन सावली सुखाची ममतेची छाया. तुला आठवतो मनी साठवतो, दिसे आसवातही तू मला. हे आई तू भासे ठाई ठाई, हे आई तू भासे ठाई ठाई.